काँग्रेसचा पाला रसकिडीसाठी सगळ्यात चांगला आहे असा आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओवर अनेक जणांचे प्रश्न होते की हे सत्य आहे का, हे तुम्ही मनानं सांगत आहात का? पण त्याला पुरावा आहे. डॉक्टर ग्रीन गेली पंधरा वर्ष फील्डवर काम करतो आणि तुम्ही यांचा अनुभव आहे का? आता तुम्ही काय करता काँग्रेसच्या पाल्याचं?
ह्या काँग्रेसच्या पाल्याने जे फवारणीसाठी आपण औषध तयार करतो त्याच्यासाठी काँग्रेसचा पाला, आगचा पाला, लिंबाचा पाला, ताग,
हम्म. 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 आणि तुम्ही इथं बनवलेलं आहे, ब- दाखवा. डॉक्टर ग्रीन फक्त शाश्वत शेती आणि सायंटिफिकरित्या बघा हा पूर्ण पाला बनवला आहे बाबांनी.
हे पहा,
म्हणजे मी जे बोलतो ना
हा फवारणी हे फवारणीसाठी
त्याला एक विज्ञानाचा पुरावा असतो, त्याला अनुभव असतो. डॉक्टर ग्रीनमध्ये फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी नाही तर त्या सायंटिफिकली आणि लोकांच्या अनुभवावर आपण सांगतो. काय अनुभव आहे तुमचा याच्याबद्दलचा?
ह्याच्यापासनं जैविक फवारणी होती.
हम्म. हम्म.
पिकावर कीटकनाशकाचा जो प- प्रादुर्भाव होतो तो म मेला जातो, सगळं उडल्या जातं त्याच्यावरनं आणि एक नंबर मला त्याच्यापासनं हे सगळे समोर बघ बघ तुम्ही बघताल, मिरच्या बघताल, वांगी बघताल.
हम्म. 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 आता थोडं दाखव येतं मिरच्यामध्ये, अख्खा महाराष्ट्र परेशान आहे मिरच्यावर बोकडा येते म्हणून, दाखव.
आता ह्या त्यामुळं ह्या मिरच्याला कुठंही बोकड किंवा काय काही येत नाही फवारणीमुळे.
हम्म. हम्म. हम्म.